जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकाचा पेटवून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या वसतिगृहामध्ये एका विद्यार्थिनींनी काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली. दरम्यान या आत्महत्येप्रकरणी दोषी असलेल्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कालपासून उपोषण सुरू करण्यात आले, परंतु प्रशासन लक्ष देत नसल्याने मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी बारा ते एक वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका तरुणाने अंगावर पेट्रोल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. मुलीची आत्महत्येत जबाबदार असलेल्या अधीक्षकाची आणि इतर कर्मचाऱ्याची सखोल चौकशी करून न्याय देण्यात यावा या मागणीसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकलव्य संघटनेचे आमरण उपोषण सुरू आहे. या दरम्यान एका उपोषणकर्त्यांनी अंगावर डिझेल ओतून घेत स्वतःला पेटून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळलाय. काही दिवसापूर्वी बदनापूर येथून येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या वसतिगृहात एका विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या विद्यार्थिनीने आत्महत्या केली नसून तिचा घातपात झाल्याची शंका नातेवाईकांना आहे. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी हे आमरण उपोषण सुरू आहे.